Savitribai Phule कोण होत्या? सावित्रीबाई फुले तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सावित्री माई हे कोण होत्या, थोडक्यात त्यांच्याविषयी काही माहिती. सर्वात प्रथम सावित्रीबाई फुले यांचे शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील क्रांतिकारक योगदान काय होते त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. मुलींसाठी व अस्पृश्यांसाठी शाळा चालू करणारे पहिले भारतीय म्हणजे फुले दाम्पत्य होय. या प्रकारे त्यांनी शिक्षणात नवे पर्व सुरू केले. मुलींच्या शाळांच्या पहिल्या भारतीय शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले ह्या होत्या. शाळांसाठी अभ्यासक्रम नियोजन करणाऱ्या व अभ्यासक्रम तयार करून राबविणाऱ्या पहिल्या शिक्षणतज्ज्ञ म्हणजे सावित्रीबाई फुले. अभ्यासक्रम नियोजन हा विषय आज शिक्षणशास्त्राच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमात शिकवला जातो. सर्व शैक्षणिक कार्य विनामूल्य करणाऱ्या पहिला अध्यापिका म्हणजेच सावित्रीबाई फुले. शिक्षणामध्ये शारीरिक शिक्षणाचा अंतर्भाव करणाऱ्या पहिला अध्यापिका म्हणजे सावित्रीबाई फुले. शाळेत कथाकथनाची खास तासिका ठेवणाऱ्या व आनंददायी शिक्षणाच्या पहिल्या प्रवर्तक. राज्य सरकारने आनंददायी शिक्षण ही योजना अलीकडे राबवण्यास घेतली आहे. सावित्रीबाईंनी बहुजनांसाठी देशातील पहिली नेटिव्ह लायब्ररी काढली होती. सावित्रीबाईंनी पहिले अध्यापक प्रशिक्षण केंद्र नॉर्मल स्कूल काढले व चालवले सुद्धा होते. त्यानंतर त्यातून फातिमा शेख ही पहिली मुस्लिम शिक्षिका तयार करण्याचे श्रेयसुद्धा सावित्रीबाई व ज्योतिबा फुले या दाम्पत्यात जातो. <clears throat> पुणे व आजूबाजूंच्या 18 शाळांचे संचालन करणाऱ्या पहिला संचालिका म्हणजे सावित्रीबाई फुले.
विद्यार्थ्यांना गणवेश पुरविणाऱ्या पहिल्या संचालिका ह्या सावित्रीबाई फुलेच होत्या. सहशिक्षणाचा पुरस्कार करणाऱ्या पहिल्या शिक्षणतज्ज्ञ, त्यासाठी वेताळपेठेत सहशिक्षण देणारी शाळा काढली. पण विवाहित महिलांनी मुलांसोबत बसण्यास नकार दिल्याने मुलांची व मुलींची अशा दोन शाळा केल्या. शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यात यावे यासाठी त्यांना विद्यावेतन म्हणजेच आपण ज्याला स्कॉलरशिप देणे म्हणतो त्या सुरू केल्या आणि त्या सुद्धा पहिल्या अध्यापिका आहेत. गरीब घरातील मुले शाळेत यावीत म्हणून त्यांना खायला देण्याचा उपक्रम राबविणाऱ्या पहिल्या अध्यापिका. सरकार अलीकडे हा उपक्रम शाळा शाळेवर राबवित आहेत. प्राथमिक स्तरापासून इंग्रजीचा पुरस्कार करणाऱ्या व राबविणाऱ्या पहिला अध्यापिका म्हणजे सावित्रीबाई फुले. विद्यार्थ्यांचे शिक्षण, त्याचे महत्त्व, विद्यार्थ्यांच्या समस्या याविषयी पालकांचे समुपदेशन करणाऱ्या पहिल्या समुपदेशक म्हणजे सावित्रीबाई फुले. विकसित देशात शाळा शाळात समुपदेशक असणे आवश्यक आहे. सरकारतर्फे आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेल्या पहिल्या भारतीय अध्यापिका म्हणजेच सावित्रीबाई फुले. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी घरी विनामूल्य वसतिगृह चालविणारे पहिले दाम्पत्य म्हणजेच फुले दाम्पत्य. विधवा स्त्रियांसाठी वसतिगृह काढणारे पहिले दाम्पत्य म्हणजेच फुले दाम्पत्य. फुले दाम्पत्याने सर्वप्रथम प्रौढांसाठी प्रशिक्षण वर्ग काढले होते. शेतकरी, कामकरी यांच्यासाठी त्यांनी रात्रशाळा काढल्या होत्या. सावित्रीबाई व ज्योतिराव यांनी आपल्या शाळेत शिकवलेल्या धुराजी अप्पाजी चांभार व रानबा महार यांना शिक्षक बनवले होते. या प्रकारे भारतात दलित व्यक्तींना सर्वप्रथम शिक्षक बनविण्याचा मान फुले दाम्पत्यांनाच मिळतो.
मारेकरी म्हणून आलेल्या धोंडीराम नामदेव कुंभार याला ब्राह्मणेतरातील पहिला पंडित बनविण्याचा मान फुले दाम्पत्यांकडेच जातो. आधुनिक, वैज्ञानिक, मानवतावादी व धर्मनिरपेक्ष शिक्षणाच्या पहिल्या पुरस्कर्त्या म्हणजेच सावित्रीबाई फुले. आधुनिक काव्याचा जनक. केशवसुतांच्या सुमारे 40 वर्षाआधी आधुनिक शैलीत व पंतकाव्य व संतकाव्य यापेक्षा वेगळ्या आणि जनसामान्यांच्या विविध विषयांवर कवितांचे लेखन, जसे काव्य फुले व बावनकशी सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह त्यांनी लिहिले. खादीचा पुरस्कार व प्रसार करणाऱ्या पहिल्या सामाजिक नेता. अस्पृश्यांना स्वतःच्या घरची पाण्याची विहीर व हौद खुला करून देणारे पहिलेच दाम्पत्य म्हणजे फुले दाम्पत्य. वाट चुकलेल्या विधवांच्या प्रसूतीसाठी व आधारासाठी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू करून चालवले. फसलेल्या व बलात्काराने गरोदर राहिलेल्या विधवांचे त्या बाळंतपण करत. भारतातील हा असा पहिलाच प्रयोग होता आणि तेही सावित्रीबाई फुलेंनी यांनी सुरुवात केली. फुले दाम्पत्याने अनाथ व अवैध संतती म्हणून जन्माला आलेल्या मुलांसाठी अनाथाश्रम काढले होते. हा भारतीयांचा अशा प्रकारचा पहिला अनाथाश्रम होता. त्यांच्या मातांसाठी सुद्धा वसतिगृह काढले होते. विधवा पुनर्विवाह सभेचे आयोजन व संघटन करणाऱ्या पहिल्या सुधारक. विधवा ब्राह्मण स्त्रीचा अनौरस मुलगा दत्तक घेतला. परक्या जातीतील मुलास दत्तक घेणाऱ्या पहिल्या भारतीय महिला म्हणजे सावित्रीबाई फुले. आंतरजातीय विवाहाचा पुरस्कार करणारी समाजसुधारक म्हणजे सावित्रीबाई फुले. स्वतःच्या दत्तक मुलाचा सुद्धा आंतरजातीय विवाह करून दिला होता. हुंडा विरहित सामूहिक विवाहाच्या प्रवर्तक म्हणजे सावित्रीबाई फुले. रोटीबंदीच्या काळात सर्व जातीय महिलांचे तीळगुळासारखे मोठमोठे मेळावे घेणाऱ्या पहिल्या जाती निर्मूलक म्हणजे सावित्रीबाई फुले.
मराठीतील पहिली पुस्तक संपादिका आणि प्रकाशिका म्हणजे सावित्रीबाई फुले. महात्मा फुले यांनी भाषणे टिपणे काढून संपादित करून प्रकाशित केली होती. विधवांच्या केशवपन म्हणजेच टक्कल करणे विरोधात न्हाव्यांचा यशस्वी संप घडवून आणला. हा भारतातील पहिला यशस्वी संप होता. त्या प्रभावी वक्तासुद्धा होत्या. सत्यशोधक समाजाच्या व इतर कार्यक्रमात त्यांनी बरीच भाषणे दिली होती. पतीच्या अंत्ययात्रेत स्वतः टिटवे घेऊन जाणाऱ्या पहिल्या भारतीय महिला म्हणजेच सावित्रीबाई फुले. पतीच्या चितेला अग्नी देऊन सर्व अंत्यसंस्कार करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला म्हणजे सावित्रीबाई फुले. सत्यशोधक समाजाच्या पहिला महिला अध्यक्ष म्हणजेच सावित्रीबाई फुले. 1896 साली दुष्काळात पोटासाठी शरीर विक्रय करणाऱ्या बायांना दुष्टांच्या तावडीतून सोडवून सावित्रीबाईंनी त्यांना सत्यशोधक कुटुंबात आश्रयास पाठविले. 1896 साली दुष्काळात सरकार दरबारी गाऱ्हाणे मांडून दुष्काळग्रस्तांसाठी रोजगार हमीसारखी दुष्काळी कामे सरकारला सुरू करण्यास भाग पाडले. 1876च्या दुष्काळात उपासमार झेलणाऱ्या हजारो मुलांसाठी मातृप्रेमाने 52 अन्नछत्रे चालवणारी एकमेव माता म्हणजे सावित्रीबाई फुले. 1896च्या दुष्काळातही अशी अन्नछत्रे चालविली. बहुजनांची चळवळ चालविणाऱ्या पहिल्या महिला पुढारी सावित्रीबाई फुलेच. भारतीय महिला मुक्ती व महिला सबलीकरण आंदोलनाच्या पहिल्या नेत्या म्हणजेच सावित्रीबाई फुले. अशा होत्या महानायिका सावित्रीबाई फुले आणि त्यांचे दाम्पत्य. सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले या दाम्पत्यांनी केलेल्या ह्या होत्या थोडक्यात काही माहिती. आपणास माहिती आवडली असल्यास हा चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया एका सुंदरशा व्हिडिओसहित. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.